नमस्कार, Maharashtra Live 1 मध्ये आपलं स्वागत. मी रेश्मा फडतरे. पिंपरी चिंचवड पोलीस आयुक्तालय हद्दीतील गुन्हेगारीस आळा घालून गुन्ह्यांना प्रतिबंध करण्याकामी पोलीस स्टेशनचे रेकॉर्डवरील सराईत गुन्हेगारास ठोस व परिणामकारक अशी कारवाई करण्याबाबत पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे, सहाय्यक पोलीस आयुक्त शशिकांत महावरकर, अपर पोलीस आयुक्त सारंग आव्हाड यांनी सर्व पोलीस स्टेशनला आदेश दिले होते. सदर आदेशास अनुसरून परिमंडळ 2 कार्यक्षेत्रातील पोलीस स्टेशनकडील सराईत गुन्हेगारांना सप्टेंबर 2025 मध्ये महाराष्ट्र पोलीस अधिनियम सन 1951 चे कलम 56 प्रमाणे हद्दपार करण्यात आले आहे. तळेगाव दाभाडे police station, Talegaon MIDC police station व शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन येथील एकूण 6 गुन्हेगारांना पुणे जिल्हा व रायगड जिल्ह्यातील खालापूर तालुक्यातून हद्दपार करण्यात आले आहे. यामध्ये तळेगाव दाभाडे येथील अमर अशोक चव्हाण, वय वर्ष 27, राहणार अमर हिंद मित्र मंडळाजवळ, तळेगाव स्टेशन चौक, तळेगाव दाभाडे याच्यावर खून करणे, जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करणे, लोखंडी रॉडने मारहाण करून जखमी करणे, लाथाबुक्क्यांनी मारहाण करून धमकी देणे, दहशत करणे यासारखे 5 गुन्हे दाखल आहेत. तर विजय उर्फ किरण विकास भालेराव, वय वर्ष 23, राहणार इंद्रायणी सोसायटी, तळेगाव दाभाडे याच्यावर जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने डोक्यात कोयत्याने वार करणे, मारहाण करून दुखापत करणे, बेकायदेशीर जमाव जमवून हातात शस्त्र घेऊन दहशत करणे यासारखे 3 गुन्हे दाखल आहेत. या दोनही गुन्हेगारांना 2 वर्षाकरिता हद्दपार करण्यात आले आहे. तर शिरगाव परंदवडी पोलीस स्टेशन हद्दीतील नितीन खंडू शेळके, वय वर्ष 41, राहणार बाजारपेठ न्यू इंग्लिश स्कूल, मुक्काम पोस्ट चांदखेड, तालुका मावळ याच्यावर महिलांविरुद्धचे शिवीगाळ करून जीवे ठार मारण्याची व ॲसिड फेकण्याची धमकी देणे, अवैधरित्या हातभट्टीची दारू तयार करून त्याची आर्थिक फायद्याकरिता विक्री करणे यासारखे 7 गुन्हे दाखल आहेत. त्यामुळे याच्यावर 2 वर्षाकरिता हद्दपारीचे आदेश काढण्यात आले आहेत. तर एक 25 वर्षीय महिला गुन्हेगार राहणार पुसाणे, तालुका मावळ हिच्यावर अवैधरित्या हातभट्टीची दारू तयार करून आर्थिक फायद्याकरिता विक्री करणे यासारखे 4 गुन्हे दाखल आहेत. म्हणून तिच्यावर 6 महिने हद्दपारीचे आदेश काढण्यात आले आहेत. तर तळेगाव MIDC police station हद्दीतील हर्ष उर्फ सोन्या प्रमोद साठे, वय वर्ष 22, राहणार भीमाशंकर कॉलनी, वराळे, तालुका मावळ याच्यावर खंडणीची मागणी करणे, शस्त्राने मारहाण करणे, मारहाण करून पैसे हिसकावणे, जीवे ठार मारण्याच्या उद्देशाने पिस्टलमधून फायर करणे यासारखे 4 गुन्हे दाखल आहेत. तर अनिल जगन जाधव, वय वर्ष 25, राहणार शिक्षक कॉलनी, वराळे, तालुका मावळ याच्यावर चोरी करणे, मारण्याच्या उद्देशाने पिस्टलमधून फायर करणे, मारहाण करून जखमी करणे, दहशत करणे यासारखे 4 गुन्हे दाखल आहेत. या दोनही गुन्हेगारांवर 2 वर्षाकरिता हद्दपारीचे आदेश काढण्यात आले आहेत.
तसेच परिमंडळ 2 पिंपरी चिंचवड कार्यक्षेत्रातील 100हून अधिक गुन्हेगारांच्या हालचालींवर पोलिसांचे बारकाईने लक्ष आहे. सराईत गुन्हेगारांना गुन्हे करण्यापासून परावृत्त करण्यासाठी व गुन्ह्यांना आळा घालण्यासाठी ठोस आणि परिणामकारक प्रतिबंधक कारवाई पोलीस प्रशासन करणार आहे. नमूद हद्दपार करण्यात आलेले सराईत गुन्हेगार हे त्यांच्या हद्दपार कालावधीमध्ये पुणे जिल्ह्यात दिसून आल्यास तात्काळ नियंत्रण कक्ष संपर्क क्रमांक 112 तसेच जवळील संबंधित पोलीस ठाण्यात माहिती कळविण्यात यावी, असे आवाहन पोलीस उपायुक्त परिमंडळ 2 पिंपरी चिंचवड विशाल गायकवाड यांनी केले आहे. आपल्या परिसरातील घडामोडी जाणून घेण्यासाठी Maharashtra Live 1 subscribe करा व बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.